दीपक आसाराम बुनगे. तर आज आपली आळ्याची बॅच चालू आहे. चौकी होऊन थोडा पाला वाचला होता म्हणून थोड्या आळ्या घेतलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुंगी मुंगळे हा जो प्रकार आहे हा शेतकऱ्याला कधी कधी फार मोठा तोटा देऊन जातो. रेशीम शेतकऱ्याला रॅकमध्ये जर मुंग्या घुसल्या तर ते एकदा बाहेर निघत नाही आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये आळ्या खाण्याचं प्रमाण त्या जास्त असतं. त्याच्यामुळे काय होतं की आपला लॉस होतो. तर त्याच्यासाठी सोपं सोपं काम आहे. जर साधारण मुंग्या, काळ्या मुंग्या किंवा मग छोट्या लाल मुंग्या जर असतील आणि त्यासाठी आपण जर ग्रेज घेतलं, म्हणजे की आपण बेरिंगला वगैरे वापरतो, आणि ते जर आपले हे जे पाय आहे हा जमिनीला शेवटपर्यंत गेलेला, तर याला जर आपण त्याचा असा थर दिला 2 इंचाचा, तर ती जी मुंगी आहे ही मुंगी इथपर्यंत जरी आली तरी ती वरती हे चिटकतं, त्याच्यामुळे ती वरती येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, त्या लहान आल्या मुंग्या खालीच राहते, ते काही वरती आपल्या रॅकमध्ये आळ्याला त्रास द्यायला जात नाही. दुसरी गोष्ट, जर मुंगळे किंवा तेल मुंगी आपण जे मोठ्याला म्हणतो ते जर असेल तर ते याच्याहून जायचा प्रयत्न करतात. त्यासाठी अजून एक पर्याय दुसरा काय करू शकतो आपण, याला सुती कपडाची 2 इंचाची पट्टी बांधायची, जी की आपण सुती कपडा असतो ते त्याची, आणि ती बांधल्यानंतर त्याच्यावरती दररोज सकाळ संध्याकाळ रॉकेलच्या पिचकारीने रॉकेल सोडायचं. हे होतं काय की ती पट्टी भरपूर वेळ तशीच राहते आणि त्याच्यावरती मुंगळा आला की तो मुंगळा त्याच्याहून जात नाही, तो खाली पडून जातो. तर हे एक बेस्ट म्हणजे सोपं सोपं काम आहे. आणि याच्यासाठी आपण औषधाचा पण उपयोग करू शकतो, जे की खडू वगैरे मिळतात बाजारामध्ये. पण त्याची अडचण अशी होती की आपण जर इथं खडू मारला किंवा इथं जर मारला तर त्याच्या आजूबाजूच्या आळ्यांना विषबाधा होण्याचं प्रमाण असतं, कारण की त्याचा जर हवा आली, त्याचा जर तो पावडर जर आळ्यावर पडलं की ते आळ्या मारण्याचा प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट, जर पाला इथं पडला किंवा पाला त्याला जर लागला, ते जर आळ्या कशा खाण्यात आला तर तो एक प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं एकदम बेस्ट पर्याय तुम्हाला सोपा पर्याय आहे ग्रेस लावणं. किंवा मग याच्यात अजून एक पर्याय असा आहे, ज्याचे रॅक असे जमिनीला खोलपर्यंत गेलेले नाही, म्हणजे ज्यांनी पायाचा असा वापर केलेला नाही आहे सपोर्टचा, तर ते जर समजा आधार रॅक असले तर त्या आधार रॅकला आपण खाली जे की आपला पाय असतो त्याच्या खाली प्लेट ठेवायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, जे की मुंग्याची विहीर आपण म्हणल्या जातो. तर त्याच्यामुळे मुंगी तिथपर्यंत येते पण त्या पाण्यामुळे ती वर जात नाही. तर हे एक सोपं करण्यासारखं काम आहे. तर ह्या 2-3 गोष्टी तुम्ही जर केल्या तर निश्चित तुम्हाला मुंग्याचा त्रास होणार नाही आणि आळ्या.